मुकू टुकू मुकू काय नजर आहे त्यांना. एक निघाले कोंबडीच्या खालून. बघा त्या टुळू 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 चोचीला चोची मारतात एकमेकीला. किती बारीक बारीक पिल्ले आहे, बघितले? अजून बरीच अंडी आहे तिच्या खाली, आता परत निघत्या. ए चिमण्यांनो बाहेर या. एकाच्या तर डोक्यालाच केस नाही फार, सगळी बुंढीच निघाल्यात. एका अंड्यातच तार पडत आहे. मग काय सारे सारे पिल्लच. एक बसले कोंबडीच्या खाली, बघा ते टुकुमुकू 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 काय नजर आहे त्यांना. एक निघाले कोंबडीच्या खालून. बघा त्या टुळू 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 चोचीला चोची मारतात एकमेकीला.